काय दरवाजा लावते आता, कड्यांसाठी होल आहे. त्यांच्याकडे बर परफेक्ट पाना असतो होल पाडायचा कडपताना. नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघता दरवाजा पण लागलेला आहे आणि बघा कसा ओपन होतोय तो दरवाजा, एकदम स्मूथ ओपन होतोय. डॅन डॅन पाठून बघताय कोटिंग व्हाईटवाला आणि समोरून ही मी चॉईस केलेली. का असं चॉईस केलं, कारण ही बघताय लादी इकडे आहे ना ह्या कलरची, त्याच्यामुळे मला वाटलं असा हा मॅच होईल. तुम्हाला कसं वाटतंय, हा मॅच झाला की नाही जो कोटिंग होता? नाहीतर एक चॉकलेटीवाला होता, हा ब्लॅक पूर्ण घेतला. कसं वाटतं तुम्हाला, मॅच होते की नाही याचा, या टाईल्सला मॅच होते की नाही? आता हा सर्व साफसफाई करायला लागेल, सर्व कचरा आहे, धुलावरती पण धूल सगळी माखले, टी व्हीवरती पण माखले, कोलेर वगैरे सर्व लागलेलं आहे. कारण दहा बारा दिवस कायच नाही बघितलेलंच नाही काय साफसफाईचं. हे कसं वाटतंय घर. आणि हा दरवाजा, दरवाजाला इथं पहिला पहिल्या जी आहे ना इथे मोठी कडप्पा होती, ही बघा, ही इथं पूर्ण इथून इथपर्यंत कडप्पा होती, कारण दरवाजा इथपर्यंत होता आमचा पहिला जो होता, कारण खाली होता ना एक फूट तरी पण आम्ही वरती उचलला ही लादी, तर त्याच्यामुळे दरवाजा तो आहे तो खालीच होता आणि दरवाजा खूपच छोटा होता, सहाचा असेल बहुतेक, आणि हा साडेसहाचा आहे ना, त्याच्यामुळे. आणि इकडे बघताय ही जी लादी कापल्याच्या नंतरच हा दरवाजा लागतोय.
पूर्ण. आणि आता हा इलेक्ट्रिकचा इलेक्ट्रिकचा पण काम वाढलेला आहे, तो सुद्धा करायला लागेल आता. आणि हा ॲडजस्ट फॅनचा गोल बघा, मस्त फिनिशिंग केला त्याने. प बालडी बालडी टाकलेली आणि नंतर मग जसा सुकला तसा बालडी ठोकून बाहेर काढला आणि त्याला आतमधून हात फिरवला. म्हणजे मिस्त्रीचा जो काम असतो तो झालेला आहे ऑलरेडी. फक्त आता काय राहिला, आता राहिला आहे फक्त इलेक्ट्रिक आणि कलरचं काम राहिलेलं आहे. आणि बाथरूमला सुद्धा लावायचे आहेत, पण बाथरूमला बोललो की आता सर्व झाल्याच्या नंतर बघू, तेवढा राहिला पण नाही आपला मनी मनी. आत्ता संध्याकाळच्या टायमाला अक्षय आला होता. अक्षय म्हणजे आपल्या आपल्या गावचा हॉ, आम्ही त्याला हॉ बोलतो. तर तो आला होता, त्याच्या त्याच्यासोबत घेऊन मी वरचा मेंटा लावला. तुम्हाला माहिती आहे ते बाजूच्या गॅलरीचं जे पागोली येतं ना, त्याच्यासाठी हा हा मेंता लावलेला आहे इकडे. तो मेंता लावला ह्या साईडला, म्हणजे पागोली त्यांची डायरेक्ट मेंताला लागून खाली पडेल असा मेंता लावला. आणि हे कपाट वगैरे, कपाट आणि हा बेड, छोटा बेड तो बाहेर ठेवलेला, तो आतमध्ये घेऊन आलो. अक्षयला घेतला मी आणि ते साफसफाई केली. ते दरवाजाचं सगळे घाण पडलेली होती ना, ती सर्व साफसफाई केली. आणि शेजलवर शेजलला वरती वरती आपल्या पोटमाल्यावर चढवलेली सर्व फ्लोरिंगचं सर्व धूल जी होती ती सर्व उडाली होती सर्व सामानावर, ती सर्व साफ करून शेजलनी परत धुवून सर्व वरती शिफ्ट केला. तोपर्यंत हा दिवस गेला, पण शूट करायला काय मिळालं नाही. तुम्हाला माहिती आहे मी मोबाईल घेऊन काय काम करतच नाही, कारण आपलं दाखवायलाच असतं, बट मिळतच नाही, मला आठवणच नाही राहत. ब्लॉग बनवतोय मी, खरंच हीच गोष्ट आहे. काय बोलू शकतो, झाल्यावर सर्व आठवतं, त्याला ब्लॉग बनवायचं राहून गेला. तर ते सांगायचं सांगायचं रीतीने आता सांगतोय की हा सर्व साफसफाई करून वरती सर्व माल्यावर पोटमाल्यावर ठेवलंय. आणि वरती अजून वरचं सामान अजून खाली आणलेलंच नाही, जे खाली वरच्या ह्या ज्या कपाटातलं वगैरे नेलेलं होतं ते अजून आणलेलंच नाही. ते आता आणू थोड्या वेळाने, म्हणजे दो दोन तीन दिवसांनी दोन तीन दिवसांनी घेऊन येऊ. आणि कलरचं सुद्धा काम बोललो, त्याला फोन केला तो बोलतो कलरवाला उद्या नाही येणार आहे, म्हणून मी उद्या उद्या नाही येणार म्हणून मी आज बेबीला बघायला जातोय दादरला, प्रभादेवीला, ज्युनियर बेबीला बघायला जातोय, ईशानीला. आणि बायकोला सुद्धा सरप्राईज देईन, सांग न सांगता जातो मी, तिला सरप्राईज देतो. बघूया आता तिची रिॲक्शन. आणि तसं निघतो इथून आता बाईकवरती. आणि हा दादानी घेतलेला टी शर्ट त्याला झाला नाही म्हणून मला दिला, रुपेश दादा साखरीचा, आपल्या रुपेश पानवलकर, त्याचासुद्धा यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करा त्याला सुद्धा जाऊन. तर आता मी निघतो इथून. हे बघा, तुम्हाला माहिती आहे, बघा एवढी जागा वाटत होती मोठी, पण आता फक्त एवढीच जागा आहे, ही एवढीच जागा आहे, ही इथून इथपर्यंत एवढीच जागा आहे.
झोपण्यासाठी. म्हणजे एवढी वाटत होती. आता इथे फ्रीज येईल या ठिकाणी, या ठिकाणी फ्रीज येईल आणि इथे वॉशिंग मशीन येईल. मग पूर्ण पॅक, फक्त दोन माणसं झोपू शकतात बेडवरती, इन्क्लूड बेड तीन माणसं झोपू शकतात, अशी जागा राहील. तर आता निघतोय मी इथून दादरला, बघूया आता, कंटिन्यू करा ब्लॉग. मित्रांनो मी पोचलोय आता प्रभादेवीला. नुकताच बाहेर आहे, गल्लीच्या गल्लीच्या बाहेर आहे उभा. तर जातोय सरप्राईज द्यायला दोघांना सुद्धा, बेबीला आणि बापला म्हणजे बायकोला आणि त्यांच्या घरातल्यांना सुद्धा, मेवण्यांना सुद्धा. आणि बेबी जर असेल तर तिच्यासाठी स्लाइस घेतलाय, तिला खूप आवडतो स्लाइस आणि माझा सारखा मँग मँगोचा जर कुठचाही पदार्थ असला ना तिला खूप आवडतो बेबीला, जागृती बेबीला. तर तो घेऊन चाललोय गेल्या वेळीसारखाच. तर आता पोचलोय मी इकडे, हा बघा इकडे प्रभादेवीला. आता तिच्या गल्लीच्या बाहेर उभा आहे आणि बाईक घेऊन आलोय आणि आता जातोय आतमध्ये. आता गल्लीत घुसलोय, जाऊन डायरेक्ट सरप्राईज करणार.
अगं सांगत पण ना आम्हाला, आम्ही येतोय की जातोय.
कसं सांगणार, सरप्राईज द्यायचा असतो.
काय रे, काम करू शकत ना.
टुरु टुरु टुरु, अरे बेबी चुप रहा है, खाना खा रहा है बेबी. कोण आहे बाथरूम मध्ये?
आई
तू मेरे से प्यार करती है की नहीं करती?
आवाज गेलाय ना नाही.
घेतली मी.
आई, आवाज आला ना?
असा कोण फिरतो काय घरात? हा गनो भाई, गनो भाई उधर से देख रहे हैं हमको.
खाण्याला खायला ना मिळते पण.
बेबी तुला खायला आणलाय. का आणला असल?
माझा
स्लाइस माझा ना.
Thank you. आम्ही
अच्छा, फक्त बेबीसाठीच का येतं?
मग बेबीसाठी, बाकी कोण नाही.
बाकी गरीब माणसं नाही कोण? बेबी फक्त बेबी
बघ केवढा मोठा आहे आता सगळ्यांना, तोच सगळ्यांनी घ्या.
घेताना फक्त बेबी की बेबीसाठी, बेबी तुझ्यासाठी,
मग
सांगितलं काय की लोक नाही बोलले त्यांनी कधी
मोठा आहे आता, सगळ्यांसाठी आहे, तुझ्यासाठी नाही.
माझ्यासाठी, माझ्यासाठी पण पाहिजे.
काय पाहिजे तुला खायला? नाही ना काय?
ज्या खाणाऱ्या गोष्टी असतील ना, तूच खा.
नाही, म्हणजे कसं बोलून झालं ना घरी.
म्हणून त्याला पण म्हणजे तुला गरज काय नाही नाही करायची असा
तू मेरे से प्यार करती है की नहीं करती? इकडे बघताय सर्व आलेली आहेत आणि बेबीला तर नटवत आहेत. गणमार अरे रडली रडली रडली. चाय घेऊन आली बेबी.
हा
हा कुठून घेऊन आला?
दादर.
दादरहून आणला. बायला टाकून गेलेलीस?
मग
मग बोलतो बायला टाकून गेलेली.
तेव्हा कोण होतं?
झोपली.
ही देखो ही देखो ही देखो गणू महाराज. गणपती आहे ना गावाला?
सांगतोय.
कशाला काय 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 हाय काय गावाला? हो बोलतो गणपती.
गणपती गणपती गणपती.
हा
तुमचा काय आहे?
तुमचा काय आहे?
हा
तुमचा काय आहे?
तुमचा काय? हा माझा हाय. आणि अशा प्रकारे सरप्राईज देऊन सक्सेसफुल झालेला सरप्राईज. तर मामी उठल्या बघताय, मी कॅमेरा चालू केला पलतात सगळी आजूबाजूची. बेबी पण पलते, पण आज हाय खंबीर उभी ठाम आहे आज. काय पण काय काय पण पलते बेबी.
बाया वे
बाय तिकडे झोपले बेबी. आणि जेवण वगैरे झाला.
कांदा कोण गेलं बाय?
बिर्याणी होती, बिर्याणी जावयाला बिर्याणी खिलवलं आज.
बोलू दे ग, पण कांत झाकलं
बिर्याणी खिलवलं आज. नुसता चिकन हे एवढं मोठं पीस.
मी
गोल्या संपल्या.
दुपारी कुठल्या गोळ्या खाल्ल्या?
हा तिलाच नाही माहिती हिच्या गोल्या कुठच्या चालू आहेत त्या.
ग ग.
या पण चालत झाली बघा, झाली बघा कशी.
स्वतःहून स्वतःहून उकडी झाली
अशी होत होत.
नाही अशी होत ती स्वतःहून, पण आता स्वतःहून नाही.
म्हणजे अशी क्रॉस झोपते ना, क्रॉस झोपते अशी अशी फक्त झोपते, पलटी नाही पूर्ण नाही होत, पोटावर नाही जात, पण अशी पलटी होते बाय. आज दाखवत नाही जास्त, कशाला रोज रोज काय दाखवायचं नाही.
नाही बरं नाही.
चला तर मग आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ आपला घराचा येईल, चांगला घर बांधलेला आहे ते.
ते मस्त वाटतं मला, ही लय आवडतं.
चला bye bye, see you. Baby slice झाला पिऊन? हो मला पाहिजे, घेऊन ये जा.
Baby
हा
Bye bye, see you, take care.
ग्लासात स्लाइस दे.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
पोटावर लांब लचक.
स्प्राईट नाही ना?
स्लाइस घेऊन आलो, स्लाइस.
स्प्राईट आहे काय? बघ बघ स्प्राईट असेल तर.
स्प्राईट बीट नाही, स्लाइस आहे.
नाही ती बॉटल ते स्प्राईटचे की पाण्याचे बघ.
ही फटोर बघा वरती, शिडी वरती दे.
आहे ना?
Bye bye.
बाई, हे बरोबर ना गजल कापून टाका.
एवढी ती बाहेर नाही, इकडं भिंतीला चिपकलेली होती.
चिपकलेली होती.
हा, ते आपण आपला ते बारसा ना बायसा, तेव्हा ती निघाली.
हा.
तिथं उद्या सकाळी ना पाऊस थांबला ना,
नाही बघा, पाणी येत आहे.
कटतोय परत उभा केला.
तेव्हा ती पाऊस थांबला ना, नाही तर मग पाऊस थांबला ना तर तिला असं म्हणजे भिंत लावायला पाहिजे कटकटे ना.
काय होतंय ते सांग. पाणी पडतंय तू सांग ते.
हो, हा बघा.
पाणी पडते, पाणी पडते, पावसाचं पाणी पडते.
हे काय करतायत ते दाखव ते
ना कंदील आणलेला आहे ना, कंदील पाणी टाका चालू कसं
पण आता हात नका लावू.
दिवा पण दिवाळी गेली आणि अजून कंदील काय करताय घरात?
तू रात.
खाली.
स्लाईस आहे
अनिकेत.
अनिकेत इलो
चालवलीस ना तेव्हा सगळी ते.
स्लाइस वा.
हो.